नमस्कार मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यावेळी आपल्या भारत देशाविषयी साऱ्या जगाला एक प्रश्न भेडसावत होता की भारत हा देश भविष्यात राष्ट्र म्हणून टिकू शकेल का? परंतु त्याच भारत देशाबद्दल आज 2025 साली एक नवीन प्रश्न भेडसावत आहे की भारत हे राष्ट्र भविष्यात महासत्ता म्हणून जगात आपलं नेतृत्व करू शकेल का? अर्थात भारत हा देश भविष्यात राष्ट्र म्हणून टिकू शकेल का? इथून सुरू झालेला आपल्या स्वतंत्र भारताचा प्रवास भारत हे राष्ट्र भविष्यात महासत्ता म्हणून जगात आपलं नेतृत्व करेल का, इथपर्यंत येऊन पोचतो. अर्थात भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून 1947 पासून तर आजपर्यंत जी भरारी घेतलेली आहे त्याच विषयावर विचारमंथन करण्यासाठी तुमच्यासमोर उभा आहे मी Uddhav Mali. विषय प्रस्तुत करतोय भारतातील विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. मित्रांनो, विज्ञान म्हणजे काय? तर अश्मयुगीन चाकांपासून तर मंगळावरच्या स्वारीपर्यंतचा मानवाने केलेला प्रगतीचा मार्ग म्हणजे विज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कला, क्रीडा, कृषी, सांस्कृतिक विकास, औद्योगिक विकास, वाचन संस्कृती, साहित्य, तंत्रज्ञान अशा अनेक क्षेत्रातील प्रगती, जसे की अन्नापासून तर औषधापर्यंत, घरापासून तर 100 मजली इमारतापर्यंत, सायकलापासून तर विमानापर्यंत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोट्याशा चिठ्ठीपासून तर ईमेलपर्यंत, पाटी पेन्सिलपासून तर संगणकापर्यंत अशा अनेक क्षेत्रातील प्रगती मानवाने विज्ञानाच्या माध्यमातून केलेली आहे. आज इस्रो, नासासारख्या प्रगत संस्थांच्या माध्यमातून आज आपल्या भारत देशातून सॅटेलाईट लॉन्च करणं असू द्यात किंवा रिमोट सेन्सिंग क्षेत्रामधील प्रगती असू द्यात, वैद्यकीय क्षेत्रामधील सर्वात मोठं मेडिकल हब असू द्यात. मित्रांनो, आर्यभट्टांनी साऱ्या जगाला गणिताचं ज्ञान दिलं, परंतु आर्यभट्टांनंतर साऱ्या जगाला महासंगणक देणं असू द्यात, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामधील प्रगती असू द्यात, भारत आज लढाऊ विमानसोबतच पाणडुबी देखील बनवत आहे. गगनयानही अवकाशात भारताची पताका फडकविण्यास सज्ज होत आहेत. जी खनिज संपत्ती आपल्या समुद्राच्या खोलवर लपलेली आहे, जी औष्णिक ऊर्जा समुद्राच्या पाण्यात आहे, तिला नवीन उंचीवर घेऊन जाण्यासाठी आपल्या देशातील शास्त्रज्ञ हे रात्रंदिवस झटत आहेत. तसेच जैवविविधता असो व लँड न्यूट्रॅलिटी असो, हवामान बदल असो व उत्तम पुनर्वापर असो, सेंद्रिय शेती असो व शेणापासून बायोगॅस निर्मिती असो, ऊर्जा संवर्धन असो व स्वच्छ ऊर्जा संक्रमण असो, अर्थातच भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पर्यावरणाच्या दिशेने देखील वाटचाल केलेली आहे. तसेच हरित क्रांती, धवल क्रांती, श्वेत क्रांती, नील क्रांती, लाल क्रांती, तपकिरी क्रांती, गोल क्रांती, सुवर्ण क्रांती अशा अनेक क्रांतींना उदयास आणण्याचं काम मानवाने विज्ञानाच्या माध्यमातून केलेलं आहे. तसेच आज आरोग्य, अन्न, वस्त्र, निवारा, दळणवळण अशा अनेक गोष्टींना पाहता विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मानवी जीवन हे अधिक सुखी झालेलं दिसतं. तसेच आईन्स्टाईन हे 20व्या शतकामधील एक महान व्यक्तिमत्व. यांनी 1905 साली सापेक्षवादाचा त्याचबरोबर गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. मग न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आपल्याला विज्ञानाच्या माध्यमातून मांडता येईल. गुरुत्वाकर्षण बल कसे काढावे, वस्तुमानातील गुणावे, त्या दोन्हीतील अंतर्वर्गाने भागावे, बल त्या प्रमाणात असे. मित्रांनो, नियमांबरोबरच विज्ञानाच्या काही संकल्पना आपल्याला ओव्यांच्या माध्यमातून देखील मांडता येईल. त्यात भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीववैद्यकीय शास्त्रांचाही समावेश असतो. ज्याप्रमाणे रसायनशास्त्राने पॉलिमरची निर्मिती केली आणि पदार्थ निर्मितीमध्ये एक क्रांतिकारक बदल घडवून आणला. जसे की वस्त्रे, मोटार, विमान, रॉकेट यांसारख्या अनेक वस्तू निर्मितीसाठी पॉलिमरची आवश्यकता असते. मग हे पॉलिमर कसे बनते हे देखील आपल्याला विज्ञानाच्या माध्यमातून मांडता येईल. एका रेणूने दुसरा जोडीला, दुसऱ्याने तिसरा ओढीला, तिसऱ्याने चौथा नाडला, आपल्या सवे येण्यास असे अनेक रेणू जोडिता एक शृंखला तयार होत असता. या रेणूंच्या शृंखलेचा आता पॉलिमर नाव आहे. मित्रांनो, विज्ञानामध्ये जी क्षमता आहे ती सीमित नाही. विज्ञानाच्या आधाराने तयार झालेल्या तंत्रज्ञानामुळे मानवी जीवन देखील अधिक सुखी झालेलं आहे. तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आज उद्यास आलेल्या नवीन नवीन शैक्षणिक धोरणे त्यांचा विद्यार्थी आपल्याला फायदा घेताना दिसून येतात. त्याचप्रमाणे कोरोनासारख्या महाभयंकर संकटामध्ये विज्ञानाने कोवॅक्सिनच्या माध्यमातून अनेक लोकांचा जीव वाचविण्याचा प्रयत्न केला आणि जीव वाचविला देखील. त्याचप्रमाणे भारतासोबतच अनेक देशांना देखील मजबूत बनविण्याचं काम आज विज्ञान आणि तंत्रज्ञानाने केलेलं आहे. मित्रांनो, भारताचा 2G पासून सुरू झालेला प्रवास आज 5G पर्यंत येऊन पोहोचतो. तर एवढंच नाही, AI व्हर्जनच्या माध्यमातून अनेक अशा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आज आपल्याला शक्य वाटायला लागतात. आणि म्हणूनच की काय, आपल्या देशातील पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू देखील असं म्हणतात की राजकारण मला मला अर्थकारणाकडे घेऊन आलं आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग मी राष्ट्र उभारणीसाठी केला. आणि त्याचप्रमाणे आपण देखील विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग या आपल्या राष्ट्राला मजबूत बनविण्यासाठी करूया आणि आपण ते कराल एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.